नमस्कार, आज तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. लोकसत्ता आणि maharashtra times वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, अकरा आणि बारा तारीखचं व्हिडिओ आपल्याला मिळाला नसेल तर अगदीच पहा, दोन्ही वृत्तपत्रांमध्ये काही महत्त्वाच्या बातम्या आपल्याला दिसल्या नव्हत्या. म्हणजे अगदीच अकरा तारखेला तर संडे होता, त्यामध्ये तर काही एक पण बातमी कामाची नव्हती आणि बारा तारखेला पण तशा महत्त्वाच्या बातम्या नव्हत्या, त्यामुळे मी वृत्तपत्र विश्लेषणाचं व्हिडिओ वगैरे बनवलेलं नाही आहे. ओके, तरी त्याची जर पी डी एफ वगैरे हवी असेल तर टेलिग्रामला मी टाकण्याचा प्रयत्न करेन. ओके, त्यानंतर थोडंसं हेल्थ पण ठीक नव्हती, त्यानिमित्ताने ते हे झालेलं आहे, म्हणजे खंड पडलेली आहे. ओके, सॉरी फॉर that. पण आतापासून म्हणजे तेरा तारखेपासून आता याच्यापुढे कदाचित नक्कीच खंड वगैरे पडणार नाही. ओके, याची शाश्वती मी नक्की देणार आहे. ओके, तर आता हे झाल्यानंतर आपण काय करूयात, आपल्या वृत्तपत्र विश्लेषणाला सुरुवात करणार आहोत. तर पहिली बातमी, काँग्रेसमध्ये गळीत हंगाम, अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर आणखी फुटीची शक्यता. व पहा, अशोक चव्हाण यांनी काल अगदीच आमदार पदाचा पण राजीनामा दिला, तसेच काँग्रेसचे जे सदस्य आहेत त्याचा पण त्यांनी राजीनामा काल दिलेला आहे. ओके, त्यामुळे राज्यामध्ये परत एकदा एखादी स्फोट म्हणजे राजकीय स्फोट होण्याची शक्यता आपल्याला दाट दिसत आहे. तसेच अशोक चव्हाण हे राज्यसभेवरती जातील असं पण काही राजकीय विश्लेषणांचं मत आहे. ओके, मग आता पाहूयात की अशोक चव्हाण म्हणजे नेमकं काय करतील, कारण पहा अशोक चव्हाण हे काँग्रेससाठी म्हणजे अगदीच एक खूप महत्त्वाचे नेते वगैरे राहिलेले आहेत किंवा आहेत ते, म्हणजे नांदेड जिल्हा किंवा मराठवाडा जर पाहिलात ना तुम्ही, अगदीच नांदेड जिल्ह्यापुरते तर म्हटल्यानंतर ते अगदी खूपच खूपच I am P नेते होते काँग्रेससाठी. मग पाहूयात, पहा आता लोकसत सॉरी लोकसभेच्या निवडणुका आहेत व निवडणुकीच्या पुढे अशा पद्धतीने जर होत असतील घटना वगैरे तर <coughs> हे आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या घटना आहेत. ओके, राजकीय किंवा पॉलिटिकल ऑब्झर्वर या नात्याने आपल्याला हे गरजेचे आहे न्यूज. ओके, त्यानिमित्ताने मी या न्यूजला घेतलेला आहे. नेक्स्ट न्यूज पहा, कतारमधून भारतीय माजी सैनिक नौसैनिकांची सुटका, आठपैकी सात जण मायदेशी परतलेले आहेत व एक जण जे आहेत ते पण लवकरच येतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर पहा घटनाक्रम काय झालेला होता, तर आठ नौसैनिकांना हेरगिरीच्या आरोपाखाली तीस ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये अटक करण्यात आली होती. व पहा अठ्ठावीस सॉरी सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी यांना मृत्यूदंडाची शिक्षा पण देण्यात आली होती, पण त्याला अगदीच अपील करण्यात आलेलं होतं. दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कॉप ट्वेंटी ट्वेंटी एट परिषदेच्या पार्श्वभूमीवर मोदी आणि कतारचे अमीर यांच्यात चर्चा झाली. त्यानंतर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस कडून अपील न्यायालयाकडून मृत्यूदंडाची पण तिथं काय शिक्षा त्यांना माफ करण्यात आलेली आहे. व अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कतारच्या अमीरांकडून सर्वांना संपूर्ण माफी, सात जणांची भारत पाठवणी पण झालेली आहे. म्हणजे पहा हे काय आहे तर डिप्लोमसीची विजय आहे असं तुम्ही डायरेक्टली म्हणू शकता. ओके, म्हणजे पहा आठ जणांना त्यांनी तिथं अगदीच मृत्यूदंड दिलेला होता, त्या मृत्यूदंडाच्या शिक्षांना माफीमध्ये कन्वर्ट करणं हे काय आहे तर पॉलिटिकल गेम आहे, किंवा म्हणजे सॉरी म्हणजे हे पॉलिटिकल म्हणता येणार नाही तर हे डिप्लोमसी आहे. ओके, आता हे आपलं म्हणजे इंटरनॅशनल रिलेशनमध्ये भारताची महत्त्वाची भूमिका कशा पद्धतीने आहे किंवा आपण बिग ब्रदर या नात्याने पण काय करू शकतो किंवा तिथे जाऊन आपण निगोशिएशन कशा पद्धतीने करू शकतो याचं लाईव्ह उदाहरण आणि हे बेस्ट उदाहरण आपल्याला इथं सांगता येतं. Okay, I F S sorry म्हणजे जे इंडियन फॉरेन सर्व्हिसेसचे ॲस्पिरंट वगैरे आहेत त्यांना पण हे अगदीच खूप महत्त्वाचा पॉईंट आहे व इंटरनॅशनल रिलेशनला यावर्षी यू पी एस सी पण प्रश्न कदाचित विचारू शकेल. बॅकवर्ड लिंकेजेसला जर धरलं व यावर्षी सहा महिन्याच्या अंतर्गत जर म्हणजे यू पी एस सी परीक्षा आता उद्या पहा यू पी एस सीची नोटिफिकेशन येईल, मग त्यासाठी ना हे खूप महत्त्वाचे पॉईंट आहेत पहा. ओके, म्हणजे अगदीच इंटरनॅशनल रिलेशनमध्ये भारताची जी भूमिका आहे ना ती आपल्याला चांगलीच वाढलेली आपल्याला इथं बेसिकली दिसत आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, नितीश कुमारांवर विश्वास. म्हणजे काल नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री यांचं मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर जे फ्लोअर टेस्ट असते ते त्यांनी काल पार पाडलेली आहे व त्यांना अगदीच विश्वासमत तिथं त्यांना जाहीर झालेला आहे. ओके, त्यानंतर सोनिया गांधी राजस्थानमधून राज्यसभेत येतील का अशा पद्धतीने प्रश्नचिन्ह आहे, पण आता ही न्यूज आपल्याला थोडीशी गरजेची वाटत नाही त्यामुळे मी याला स्किप केलेला आहे. ओके डन, त्यानंतर पुढे चला. आता पहा, निधीसाठी नवे निकष प्रस्तावित करण्यात आले आहेत. यू जी सी त्यांची न्यूज आहे ती आपल्यासाठी गरजेची नाही त्यामुळे आपण स्किप करूया. त्यानंतर सगळीकडे अशोक चव्हाण यांच्याबद्दलच दिलेलं आहे, पण आपण लेख जो आलेला आहे याचा त्याबद्दल चर्चा करूयात, म्हणजे तिथून आपल्याला अशोक चव्हाण यांच्याबद्दल सांगता येईल. ओके, त्यानंतर आता पहा, लोकानुनय नव्हे देशाची उभारणी हा लेख सुशील कुमार मोदी यांनी लिहिलेला आहे व भाजप नेते आणि बिहारचे माजी उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे मी या लेखला थोडंसं स्किप करण्याचा प्रयत्न करतोय, कारण यांनी आकडेवारी देऊन म्हणजे आम्ही किंवा आमचा पक्ष कशा पद्धतीने महत्त्वाचा आहे हे दाखवण्याचा त्यांनी थोडासा प्रयत्न केलेला आहे. व पहा, कोणता पक्ष मोठा नसतो तर आपला देश मोठा आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, त्यानिमित्ताने मी याला स्किप केलेला आहे. पुढे या, आम्ही भारताचे लोक. पहा, अनेक देशांची संविधाने ही देवांना एखाद्या व्यक्तीला महापुरुषाला अर्पण केली आहेत. भारताच्या संविधान सभेनेही हे दोन्ही उल्लेख सॉरी भारताच्या संविधान सभेने हे दोन्ही उल्लेख टाळलेले आहेत. मग पहा, भारताच्या संविधान सभेमध्ये देखील जे नेते होते किंवा जे सदस्य होते त्यांनी पण तशा पद्धतीने in the name of God किंवा आम्ही देवाला शरण जाऊन अशा पद्धतीने तिथून सुरुवात करावी आपल्या भारतीय संविधानाची जी प्रस्तावना वगैरे आहेत, म्हणजे पहा in the name of God मग तिथून अशा पद्धतीने आपली प्रस्तावना चालू व्हावी असं त्यांनी प्रस्ताव वगैरे मांडलेला होता. पण पहा, त्या प्रस्तावाला डायरेक्टली म्हणजे कामत यांनी हा प्रस्ताव मांडलेला होता. मग पहा, त्यांच्या प्रस्तावाला एक्केचाळीस वोट पडले व अडुसष्ट त्यांच्या विरोधात गेले. व पहा, याला ना अगदीच जे आस्तिक होते त्यांनी पण विरोध केलेला आहे. म्हणजे या प्रस्तावाच्या विरोधामध्ये पहा, पंडित हृदयनाथ कुंजरू म्हणाले होते की संविधानाच्या उद्देशिकेत देवाचा समावेश करणं हे संविधानाच्या आत्म्याशी आशयाशी विसंगत आहे. ओके, म्हणजे पहा बेसिकली अगदीच ते पंडित होते तरी पण पहा त्यांनी काय म्हटले की नाही, जर असं केलात ना तुम्ही तर ते आपलं जी भारतीय संविधानाची जी आत्मा वगैरे आहे ना त्याला आपण ते न्याय मिळवून देऊ शकत नाही. याच्या व्यतिरिक्त पहा अगदीच त्यांनी असं पण म्हटलेलं होतं की जर आपण in the name of God अशा पद्धतीने जर तुम्ही म्हटलात ना तर आपल्याला कुठे पण गेल्यानंतर आपण जेव्हा जेव्हा चालू करतो in the name of God, मग गॉडवर आपली श्रद्धा आहे असं आपण तिथं दाखवतो. व पहा श्रद्धेचा हा विषय काय आहे, तो मूलभूत हक्क आहे, म्हणजे प्रत्येकाचा तो गोपनीय विषय आहे. ओके, आता पहा एखाद्याला आस्तिक असायचं असेल किंवा एखादा नास्तिक पण असू शकतं. मग पहा तो त्याचा स्वतःचा अंतर्गत विषय आहे, त्याला आपण असं पब्लिकली किंवा त्याला प्रेशराईज करू शकत नाही की बाबा तू देवाचं नाव घेऊनच सर्व काही करायला हवं. मग यासाठीच यांनी काय म्हटलेलं आहे की आपण सॉरी म्हणजे यालाच त्यांनी डायरेक्टली पुन्हा प्रस्ताव हा अगदीच काय म्हणतो त्याला मतदान झालं, त्या प्रस्तावावरती मतदान घेण्यात आलं व त्या मतदानामध्ये पहा एक्केचाळीस मतं ही अगदी यसची पडली व अठ्ठेसष्ट मतं जी आहेत ती नोची पडली व अशा पद्धतीने हे काय झालेलं आहे त्यावेळेस आपलं in the name of God हे जो प्रस्ताव होता तो त्याला रद्दबातल करून आम्ही भारताचे लोक इथून चालू झालेला आहे. म्हणजे पहा त्या काळामध्ये तेवढी जास्त पद्धतीची विचारसरणी इथं होती असं आपण इथं सांगू शकतो. पण आज घडीला जर पाहिलं तर कदाचित आज नक्कीच त्यामध्ये in the name of God वगैरे तसं नक्कीच असतं असं आपल्याला बेसिकली सांगता येतं. ओके, मग पहा त्यामध्ये भरपूर डिबेट वगैरे झाली, पण अगदीच आपण in the name of God हे त्याला निग्लेक्ट केलं हे आपण इथं बेसिकली सांगू शकतो. त्यानंतर पुढे अशोकरावांचा आदर्श. आता पहा आदर्श कशामुळे दिलेला आहे हे सर्वांना माहितीच असेल. पहा दोन हजार आठ सव्वीस अकरा दोन हजार आठमध्ये मुंबई दहशतवादी हल्ला झाला. मग त्या हल्ल्यानंतर विलासराव देशमुख यांनी राजीनामा दिला व विलासराव देशमुख यांनी राजीनामा दिल्यानंतर लगेच अशोकराव चव्हाण हे मुख्यमंत्री झाले. मग मुख्यमंत्री पदावर असताना पहा दोन हजार अकरा दरम्यान त्यांच्यावरती काय झालेलं आहे, आदर्श घोटाळा जो आहे तो उदयास येण्याचं थोडंसं म्हणजे तिथून सुरुवात झाली. ओके, आदर्श घोटाळा हा समोर आला. ओके, मग आदर्श घोटाळा समोर आल्यानंतर पहा त्यांनी पण राजीनामा वगैरे दिलेला होता. पण तरी देखील जेव्हा जेव्हा त्यांनी विरोधकांवर वगैरे टीका करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांच्यावर काय झालं, आदर्श घोटाळा हे नाव घेतल्यानंतर म्हणजे त्यांची गळचेपी वगैरे होण्यास सुरुवात झाली होती. ओके, म्हणजे ते अगदीच परिपूर्णरित्या न्यूट्रल नेते वगैरे राहिले नव्हते. म्हणजे त्यांना विरोधक डायरेक्टली आदर्श घोटाळ्याचं नाव घेतल्यानंतर लगेच फासावर वगैरे गेल्यासारखं म्हणजे त्यांना थोडंसं तिथं गळचेपी होत होती. ओके, मग ह्याच निमित्ताने त्यांनी कदाचित हे केलेलं असेल असं इथं लेखकांचं म्हणणं आहे. त्यासोबतच पहा भाजप आता अशा आगंतुकांचे स्वकीयांपेक्षा जास्त लाड करतो याचा मोह अधिकाधिक निघताच पडणारच आहे. म्हणजे पहा आता तर याच्यापूर्वी नारायण राणे गेले, मग नारायण राणे गेल्यानंतर त्यांना काय डायरेक्टली कॅबिनेट मंत्र्याचं वगैरे सॉरी म्हणजे मिनिस्टर पद वगैरे त्यांना मिळालेलं आहे. मग अगदीच तसं आता पंकजा मुंडे पण आहेत, बीजेपीच्या आहेत, पण त्यांना तशा पद्धतीने मिळत नाही. म्हणजे जे स्वकीय आहेत, भाजपचे जे अंतर्गत नेते आहेत त्यांना कदाचित तेवढा लाड वगैरे होत नाहीये, पण जे बाहेरून तिकडे जात आहेत त्यांना अगदीच थोडंसं मानाचं स्थान वगैरे मिळत आहे. त्यानंतर ज्योतिरादित्य सिया सॉरी ज्योतिरादित्य सिंधिया काय आहेत ते सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर आहेत सध्याला. मग पहा तेवढ्या मोठ्या मोठ्या पदावरती जाऊन बसत आहेत कोण, बिगर सॉरी बिगर भाजपचे जे नेते आहेत ते दुसरे ते नेते जाऊन तिथपर्यंत बसत आहेत. मग अगदीच इथं अशोक चव्हाण यांना पण कदाचित तसं वाटलं असेल, या नात्याने लेखकांनी लिहिलेलं आहे किंवा जे राज्यसभेचं जे तिकीट वगैरे आहे ते नक्कीच यांना अशोक चव्हाण यांना मिळू शकेल, कारण सध्याला बी जे पी अंतर्गत जे नेते आहेत त्यांना साईडला वगैरे करण्याचं कदाचित काम करत आहे की काय असा तिथं प्रश्न निर्माण होत आहे. ओके, मग पहा जे झालं त्याबद्दल आपण म्हणजे आता जास्त पॉलिटिकली चर्चा वगैरे करू शकत नाही, कारण पहा आपल्याला पण तिथं थांबावं लागेल व अगदी हे पॉलिटिक्स आहे, कधी कुठून कोणतं निर्णय वगैरे येईल किंवा अगदी नितीश कुमार यांच्यासारखं केव्हा कोणता निर्णय वगैरे घेण्यात येईल ते आपल्याला काहीच सांगता येत नाही. त्यामुळे मी याला इथंच स्किप करतोय. फक्त तुम्हाला एक हिंट वगैरे देण्याचा प्रयत्न केला की कदाचित हे असं असेल तर हे अगदी चुकीचं आहे, कारण पहा आदर्श घोटाळा वगैरे या संदर्भात जर तुम्ही म्हणत असाल तर अगदीच ते चुकीचंच आहे असं आपल्याला डायरेक्टली सांगता येईल. त्यानंतर क्लोचिंग सॉरी कोचिंग क्लासेस हवेतच कशाला, आता हा प्रश्न अगदी याच्यापूर्वी पण आपण जेव्हा नियमावली आली होती त्यावेळेस पण घेतलेला होता, परत एकदा नव्याने सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर पहा लास्ट मंथमध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन यांनी काय केलं, एक नियमावली जाहीर केली. मग ती पहा नियमावली आलेली आहे, नियमावली आहे ती, पण ते नियम महाराष्ट्रामध्ये अद्याप लागू झालेले आहेत का? बिलकुल नाही. का झाले नाहीत? तर पहा शिक्षण हे कोणता विषय आहे, याच्यापूर्वी पण कमेंट सेक्शनमध्ये काही विद्यार्थ्यांनी विचारलेली होती. तर पहा शिक्षण हे कोणाचं सब्जेक्ट आहे, राज्यसूचीमधील सब्जेक्ट आहे, बरोबर. राज्यसूचीमधील सब्जेक्ट असल्यामुळे याच्यावरती निर्णय घेण्याचा अधिकार कोणाला आहे, राज्य सरकारचा आहे, बरोबर. मग याच नात्याने पहा केंद्र सरकार फक्त एक नियमावली बनवून दिलं त्यांना, मग केंद्र सरकारची नियमावली आहे त्या धर्तीला अनुसरूनच इथं राज्य सरकार काय करणार आहे त्यावरती निर्णय घेईल. आता समजतं का पॉईंट? मग आता राज्य सरकारने जर याच्यावरती नियमावली बनवली तर महाराष्ट्रामध्ये काय होईल, हे कायदा वगैरे लागू होऊ शकतो असं आपल्याला इथं बेसिकली सांगता येतं. मग पहा आता सध्याला असे कायदे वगैरे कुठं कुठं आहेत, तर अगदीच उत्तर प्रदेशमध्ये आहेत, त्यानंतर कर्नाटक, मणिपूर, त्यानंतर पहा गोवा या राज्यांमध्ये काय झालेले आहेत, यांनी कायदे वगैरे तशा पद्धतीने केलेले आहेत कोचिंग क्लासेससाठी. पण महाराष्ट्रामध्ये अद्याप हा कायदा नाही. मग आता महाराष्ट्रामध्ये कायदा वगैरे होईल किंवा न होईल याबद्दल आपल्याला चर्चा करायची नाही, पण ह्या कायद्याची गरज का पडली हे आपल्याला मूळ समस्या वगैरे याची जाणून घ्यायची आहे. मग आता पहा इथं अगदी हे दिलेलं आहे, मी इथं हायलाईट वगैरे केलं नाही कारण जे आपल्याला माहिती आहे तेच त्यांनी पण दिलेलं आहे. आता मूळ समस्या काय आहे पहा, तर अगदीच जे शालेय शिक्षण आहे ना, शालेय शिक्षणामध्ये जी क्वालिटी घसरत चाललेली आहे ती आहे. ओके, व पालकांना पण ना जे गव्हर्नमेंट स्कूल्स आहेत त्यांच्यावरती विश्वास राहिलेला बिलकुल नाही आहे. त्यासोबतच पहा आणखीन एक मुळात कारण म्हणजे जे पॅरेंट्स आहेत त्यांना टाईम मिळत नाही मुलांचा अभ्यास वगैरे घेण्यासाठी. ओके, मग पहा मुलांचा अभ्यास घेण्यासाठी टाईम नसल्यानंतर ते काय करतात, अगदीच मुलं जे आहेत त्यांना क्लासेसला वगैरे पाठवतात व तिथंच ते होमवर्क वगैरे करून घेतले जातात. या निमित्ताने पॅरेंट्स पण काय अगदीच थोडेसे जे विद्यार्थ्यांचा अभ्यास असतो किंवा आपल्या मुलाचा अभ्यास असतो त्यापासून दूर पळत आहेत असं आपल्याला इथं बेसिकली वाटतं. व पहा अगदीच याच्याही पुढे गेल्यानंतर ड्रीम्स, ओके, पालकांची वगैरे जास्तच अपेक्षा असतात मुलाकडून की बाबा आपल्या मुलांनी अशा पद्धतीने I S व्हायला हवं किंवा I P S व्हायला हवं, म्हणजे जे मी करू शकलो नाही ते अपेक्षा मी माझ्या मुलाकडून वगैरे करतो. मग ही इथं मुळात जे स्वप्न बघण्याची जी पद्धत वगैरे आहे ती पालकांची पण इथं चुकत आहे, ही आपल्याला मूळ समस्या मान्य करायला हवी. मग आता शाळेची आणि शिक्षकांची काही भूमिका आहे का मग यात, तर बिलकुल आहे. पहा शाळा आणि शिक्षक, आता शिक्षकांमध्ये काय चुकत आहे तर बेसिकली शिक्षकांकडून आपण काय अन्य कामे करून घेतो. म्हणजे आता जसं की याचा सर्वे झाला पहा, मराठा आरक्षणासंदर्भातचा सर्वे झालं, ते आपण कुठून शिक्षक talathi वगैरे सर्व जे कर्मचारी आहेत, शिक्षक वृंद सॉरी जे आपले शासकीय कर्मचारी आहेत जिल्हा परिषदचे, त्यांच्याकडून सगळ्यांकडून आपण काय ती कामं करून घेण्याचा प्रयत्न केला. मग पहा शिक्षकांना आपण अवांतर कामं जास्त लावतो, जसं जनगणना आली की जनगणना, त्यानंतर आशा वर्कर्सला वगैरे कोविड काळामध्ये वगैरे लावलं. म्हणजे प्रत्येक पहा त्यांना आपण नेमून कशासाठी देतो, त्याच्या व्यतिरिक्त अन्य दुसरी कामं करतो. ओके, ती एक पॉईंट आहे. त्यानंतर शाळा, शाळा पहा आपण शाळांची क्वालिटी वगैरे न चेक करता त्यांना डायरेक्टली काय देतो, ग्रँट वगैरे देत असतो. ओके, किंवा त्याला डायरेक्टली तुम्ही लायसन्स वगैरे देत असता. आता अगदीच उत्तर प्रदेशमध्ये मागच्या वर्षी घटना पण घडली पाहते, म्हणजे Neha public school I think आठवत असेल तुम्हाला पहा. मग अगदी तशा पद्धतीने पाहायते, म्हणजे आपण त्यांची चौकशी वगैरे न करताच डायरेक्टली त्यांना ग्रँट देतो व तिथे डायरेक्टली विद्यार्थी जाऊन शाळा शिक्षणाचा प्रयत्न करतात. मग ह्या सर्व समस्या पाहता शाळेची जी शाळेमधील शिक्षक आणि शाळा या दोघांची क्वालिटी खराब असल्यानंतर पहा विद्यार्थ्यांचं तिथं शैक्षणिक नुकसान होणार हे अगदी अटळच आहे. मग पहा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार अटळ असल्यानंतर पालक काय करतात, इथं शाळा जरी असेल तर आपण शाळासोबतच कोचिंगचा पण आपण तिथं काय करूयात, एक सहायता घेऊयात. अशा या नात्याने काय करतात पालक, तर कोचिंगमध्ये वगैरे त्या विद्यार्थ्याला टाकतात. ही आपल्या इकडली बेसिकली जास्त समस्या आहे. त्यानंतर आता सरकारला ह्या जबाबदारीला टाळता येणार नाही, कारण पहा आता जी कोचिंग संस्थाने वगैरे आहेत तिथे बेसिकली कोण आहेत, जे शिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत व जे बेरोजगार आहेत तरुण, त्याच तरुणांनी तिथं काय केलेलं आहे, कोचिंगचा बाजार वगैरे लावलेला आहे. हे पॉईंट समजलेलं आहे का तुम्हाला? म्हणजे पहा आता अगदीच मी बेरोजगार आहे, मग माझ्याजवळ दुसरं काही काम वगैरे नाही, त्यासाठी मी तुमचं काय करत आहे, कोचिंग वगैरे घेत आहे, मग ही समस्या आहे. मग अगदी सरकारने पण काय करायला हवे, तर अगदी एक शिक्षणामध्ये तर आपला बदल करणं गरजेचं आहेच आहे, त्यासोबतच अगदी जे बेरोजगारी वाढत आहे दिवसेंदिवस तिला पण कमी करण्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचे आहेत. त्यानंतर आणखी पुढे गेल्यानंतर पहा अगदीच याच्या पुढे पण म्हटलं ना मी की पालकांची जी स्वप्न असतात अगदी तशाच पद्धतीने पहा पालक कशाला जास्त मार सॉरी कशाला जास्त वेटेज वगैरे देतात, तर पर्सेंटेज किती आले याला जास्त ते काय करतात, भाव देत असतात. मग हे अगदी मेथड चुकीची आहे. ओके, पालकांनी पण आपल्या पाल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे पहा, कारण अगदी जर तुम्ही पाहिलात ना तर पालक हा पाल्याचा अगदी चांगला मित्र असणं गरजेचं आहे. कारण पहा जसं जसं आपण वय वगैरे वाढतो मग तशा पद्धतीने आपण अगदी त्यांच्यासोबतच्या भावना वगैरे आपण शेअर वगैरे करत नाही, मग तीच समस्या वाढते. त्यासोबतच पहा जेव्हा तुम्ही मित्र वगैरे बनतात इथे पालक, तर अगदी त्याला कोणत्या गोष्टीमध्ये रस वगैरे आहे ते तुम्हाला समजून येईल. अन्यथा पहा अगदी आपण त्याचं तिथं आता जसं I I tease वगैरे आहेत तिथं त्याचं इंटरेस्ट नसताना देखील तो काय करू शकतो, म्हणजे पालकांनी वगैरे म्हटलं आता दहा आठवीपासूनच आपल्याकडे काय आहेत कोचिंग क्लासेस वगैरे आहेत, म्हणजे अगदी याची रियालिटी आहे. ओके, तुम्ही जर मोठ्या मोठ्या आता जसं की उदाहरणार्थ लातूर पॅटर्न किंवा लातूर जिल्ह्यामध्ये वगैरे जर तुम्ही कधी आलात तर तिथं होर्डिंग वगैरे लावलेली आहेत की काय आठवीपासूनच तुम्ही विद्यार्थ्यांना वगैरे तिथं as sorry J double E किंवा नीट क्लासेससाठी वगैरे तुम्ही हे करा, अशा पद्धतीने तिथे होर्डिंग आहेत. मग पहा आठवीपासून जर एखादा विद्यार्थी डायरेक्टली नीट किंवा जे डबल ईची जर तयारी करत असेल तर त्याचं बालपण अर्धं तिथंच खतम होतं. ओके, व पहा आठवीच्या वयात आपल्याला काही समजत नाही की बाबा आपण कोणता निर्णय वगैरे घ्यायला हवा. मग आठवी झाल्यानंतर दहावी होते, दहावी झाल्यानंतर लगेच अकरावी बारावीला तर मोठे कोचिंग क्लासेस असतात. मग तेव्हापासून तर पूर्ण जिंदगीच बदललेली असते, कारण आपण पूर्ण I I T N किंवा जे डबल ईसाठी आपण प्रयत्न करत आहोत हे आपल्या मनावर वगैरे बिंबवलं जातं. पण आपले जे सुप्त भावना वगैरे असतात त्या आपण पूर्ण कडेला करतो, पण राहून राहून आपण काय त्या भावनांना वगैरे भावना उचलतच येत असतात. मग त्या पद्धतीने ही समस्या आपल्याला बेसिकली सांगता येते. त्यासाठी पहा, जर याच्यावरती मात करायची असेल किंवा कोचिंग संस्थानांवरती जर मात करायची असेल आपल्याला, तर अगदीच विद्यार्थी आणि पालक तसेच शाळा आणि शिक्षक या चौघांनी मिळून इथं कार्य करणं खूप गरजेचं आहे. तेव्हाच कदाचित ही योग्यरित्या म्हणजे काय म्हणतो ही सायकल जी आहे ती कंप्लीट होईल. अन्यथा पहा, एक जरी चाक त्याचा अडखळला किंवा म्हणजे ते दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न केला तर हे जे कोचिंग संस्थाने वगैरे आहेत त्यांचा बाजार कदाचित बंदच होणार नाही. हे आपल्या इथं डायरेक्टली याची शाश्वती देता येते. ओके, I hope तुम्हाला हा लेख अगदी योग्यरित्या समजलेला असेल. बाकी पहा, मी याला फक्त वाचून दाखव सॉरी म्हणजे मी याला हायलाईट वगैरे केलं नाही किंवा फक्त ह्याला वाचलेलं आहे व तुम्हाला माझ्या पद्धतीने एक्सप्लेन केलेलं आहे. जर शक्य झालं तर तुम्ही पण वाचून घेऊ शकता. जे मी सांगितलेलं आहे ना तेच यामध्ये दिलेलं आहे, फक्त ही माझी भाषा होती. ओके, त्यानंतर आता इथे काही गरजेची न्यूज नाही. अशोक चव्हाण यांच्याबद्दलच दिलेलं आहे की बाबा त्यांनी कशामुळे केलं किंवा काय त्याची थेरी वगैरे, ते आपल्यासाठी गरजेचे नाहीत. त्यानंतर करिअर वृत्तांतमध्ये प्लॅन बी तयार ठेवा असं ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्यासोबतची मुलाखत आहे. शक्य झालं तर तुम्ही हे वाचून घेऊ शकता. त्यानंतर प्रकरण अभ्यास, आता म्हणजे हे काय आहे केस स्टडीबद्दल विक्रांत भोसले सरांनी लेख लिहिलेला आहे, तर प्लीज शक्य झालं तर तुम्ही हे वाचून घ्या. जी एस फोरसाठी हे अगदी महत्त्वाचं आहे. G S four mains exam U P S C आणि एम पी एस सी त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, I hope आता आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला विचारू शकता. आता पहा, महाराष्ट्र टाइम्समध्ये पण तेच आहे, फक्त महाराष्ट्र टाइम्समध्ये एक न्यूज महत्त्वाची म्हणजे सहा पॉईंट सात टक्के भारतीयांना अमेरिकन नागरिकत्व गेल्या वर्षी मिळालेलं आहे. म्हणजे एकोणसाठ हजार लोकांनी किंवा नागरिकांनी भारतीय नागरिकत्वाची सोडणी करून अमेरिकन नागरिकत्व स्वीकारलेलं आहे. हे तुम्ही पॉईंट लक्षात ठेवा. ओके, तर आता इथे आपण आपण अशा पद्धतीने थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.